श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुवार दिनांक सहा जूनला शनिजयंती आहे. तसेच त्या दिवशी दर्श अमावस्या देखील आहे. तर या शनिजयंतीच्या निमित्तानं तुम्ही शनी महाराजांची कोणती प्रभावी सेवा करू शकता हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. ज्या लोकांना साडेसातीचा त्रास असेल किंवा शनी महाराजांची पणोती असेल किंवा साडेसातीचा काळ असेल तर या काळासाठी आपण शनी महाराजांची सेवा करतो. मग त्याच्यामध्ये शनी महाराजांना तेल वा घालणे किंवा काळी उडीद घालणे किंवा तीळ घालणे किंवा काही वस्तू गरीब लोकांना दान करणे या येतात. तर वर्षातून एकदाच येणाऱ्या या शनी जयंतीच्या निमित्तानं आपण कोणकोणत्या सेवा करू शकतो ते पाहूयात. आता या शनी जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला शनी मंदिरात जायचं आहे. शनीच्या अंगावर किंवा चरणांवर तुम्हाला तेल अर्पण करायचं आहे. लक्षात घ्या, हे तेल घालताना तुम्ही मंदिराच्या बाहेर असणारं तेल घालू नका, तर तुम्ही स्वतः तुमच्या घरातून तेल घेऊन जा. तसंच या दिवशी शनीला तुम्हाला काळे तीळ, काळे उडीद हे सुद्धा व्हायचं आहे. आता तुम्हाला माहीत असेल की या मंदिराच्या बाहेरच अनेक कमजोर लोक असतील किंवा दीनदुबळे लोक असतील किंवा इतर काही अपंगत्व आलेले लोक असतील, तर हे बसलेले असतात. तर अशा लोकांना या दिवशी तुम्ही काही वस्तू दान करू शकता. म्हणजेच शक्यतो काळ्या वस्तू दान करा. मग याच्यामध्ये तुम्ही त्यांना छत्री देऊ शकता किंवा आता पावसाळ्याचे दिवस येणारच आहे, तुम्ही त्यांच्यासाठी शाल किंवा घोंगडी दान करू शकता किंवा काही खाद्यपदार्थसुद्धा दान करू शकता किंवा पैसे दान करू शकता. पण तुम्ही जे तो त्यांना पैसे दान करणार आहात त्या पैशाचा वापर चांगला होईलच असं नाही, म्हणून तुम्हाला ज्या शक्य असतील तर त्या वस्तू तुम्ही दान करू शकता. तसेच तुम्ही काळी चप्पलसुद्धा दान करू शकता. यामुळे तुमच्या मार्गातील जे काही अडसर आहेत किंवा आपण केलेले जे काही वाईट कर्म असतील आणि त्यांचे फळ असेल तर हे कमी होते. आपण साडेसातीचा काळ म्हणलं की आपण आधी जे काही कर्म केले असतील, मग ते चांगले असतील किंवा वाईट असतील, याच्यानुसारच आपल्याला फळ मिळत असते आणि म्हणून साडेसातीचा काळ हा सुरू असतो. मग तुम्ही शनिजयंतीच्या निमित्तानं हे जर उपाय केले तर तुमचे जे काही कष्ट आहेत तर हे कष्ट फळाला येतील आणि तुम्हाला जे काही होणारे त्रास असतील हे त्राससुद्धा कमी होतील. तसंच अजून तुम्ही काय करू शकता तर या दिवशी तुम्ही शनी चालिसा वाचू शकता किंवा शनी महात्म्याचा छोटा ग्रंथ मिळतो त्याचंसुद्धा तुम्ही तिथंच बसून पठण करू शकता किंवा जवळच मारुतीचं मंदिर असेल तर या मंदिरामध्ये तुम्ही अकरा वेळा हनुमान चालिसाचं पठणसुद्धा करू शकता. तुम्हाला जर काहीच करणं जर शक्य नसेल तर या दिवशी शनी मंत्राचा जप करू शकता. ओम शन शनीश्वराय नमः या मंत्राचा एक माळ जरी जप केला तरी तुम्हाला अनेक चांगले फायदे दिसून येतील. शनिदेवाची जर कृपा जर तुमच्यावर झाली तर शनी तुम्हाला कितीही मोठं संकट असू द्या, त्या मोठ्या संकटातून सुद्धा तारून नेतील. शनीबरोबरच तुम्ही मारुती रायाची सुद्धा सेवा करू शकता. हनुमान चालिसाचं पठण करा, मारुती स्तोत्र म्हणू शकता. तसंच या दिवशी तुम्हाला गोरगरिबांना काहीतरी वस्तू नक्की दान करायच्या आहेत. भुकेलेल्यांना अन्न द्या, तहानलेल्यांना पाणी द्या, ज्यांना निवारा नाही त्यांच्यासाठी थोडी वस्त्र द्या, ज्यांच्यासाठी तुम्हाला जो काही निवारा करता येईल तो करा. म्हणजे जितकं तुम्ही दान कराल शनिजयंती दिवशी तेव्हा तेव तेवढी तुम्हाला त्याच्यापासून जी काही आपण म्हणतो की एक सकारात्मकता मिळेल तर ती मिळी जाईल. तर जे काही उपाय सांगितलेले आहेत तर ते तुम्ही नक्की करून पहा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.